घ्या मामूल.
सर, आज युवा सेने चर्चासत्र घेण्यात आलेलं आहे, काय सांगाल सर?
अ, सन्माननीय युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे मार्गदर्शनाने हे युवा सेनेचं चर्चासत्र संपूर्ण महाराष्ट्रात होणार आहे. अ, या चर्चासत्रात प्रामुख्याने आम्ही आजपर्यंत आमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे काही सामाजिक कार्य केलं असेल त्याचा आढावा घेतोय. त्यांच्या काही काम करतानाच्या काही अडचणी येत असतील, मग कलेक्टर लेवल किंवा कमिशनर लेवलचे असतील किंवा ज्या काही असतील, त्या पद्धतीने ज्या त्यांना जे काही प्रॉब्लेम येत असेल त्याच्यात मार्गदर्शन इथे होणार आहे. आणि त्यांचं सर्व ऐकून ह्याच्यात काही आपल्याला चेंजेस करता येतील किंवा बदल घ- घडवण्यासाठी अ, काही चर्चा करावी लागेल तर ती आपण ह्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो.
आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काय तयारी चालली आहे?
आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सन्माननीय आदित्य साहेब असतील, उद्धव साहेब असतील, हे आता ब- लोकसभा वाईज the दौरा त्यांचा चालू आहे. आणि अ, तुम्ही बघितलं असेल की आदित्य साहेबांचा निष्ठा यात्रा असेल किंवा आता ब- जे काही लोकसभेच्या अ, सभा चालू आहेत त्या लवकरच आता हिंगोली आणि nandedमध्ये देखील अ, ह्या पुढच्या दहा पंधरा दिवसात होईल. अशा पद्धतीने ब- लोकसभेच्या दृष्टिकोनातून आम्ही प-, प-, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना लोकांपर्यंत जाऊन उद्धव साहेबांनी केलेलं कार्य असेल, ते कोविडमधलं, कोविडमध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी, अ, महाराष्ट्राला सांभाळलं हे लोकांपर्यंत पोहोचवणं असेल आणि त्याचं मतांमध्ये रूपांतरण क-, करून घेणं असेल, त्या पद्धतीने आम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना, अ, निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काम करायला सांगतो.
प्रत्येक निवडणुकीमध्ये युवा मतदाराचं, युवा संघटनेचं फार महत्त्व असतं आणि त्यामुळे पक्षाला बळकटी येते. तर यामध्ये युवा संघटनेनुसार लोकसभा आणि विधानसभेची बळकटी येण्यासाठी तुम्ही काय?
अ, तुम्ही बघितलं असेल, अ, nandedमधली युवासेना कॉलेज लेवलला असेल, अ, शैक्षणिकदृष्ट्या असतील किंवा आम्ही देखील, अ, अ, मुंबईतून जे काही त्यांना, अ, स-, तरुणांचे जे काही कार्यक्रम देतो. आता तुम्ही, अ, विद्यापीठाच्या निवडणुकीत बघितलं, पहिल्यांदाच युवा सेनेने एक सक्रिय सहभाग घेतला. ठीक आहे, आम्हाला यश त्या मोठ्या प्रमाणात आलं नसेल, परंतु ही सुरुवात होती आणि ती चांगल्या पद्धतीने झाली. अशा पद्धतीचं एक, अ, तरुणांना, तरुणांचे जे काही प्रश्न सोडवण्यासाठी विद्यापीठ असेल, अ, महाविद्यालय असतील, शैक्षणिकदृष्ट्या जे काही कार्यक्रम घ्याय-, घ्यायचे असतील, आंदोलन करायचे असतील, त्या पद्धतीने युवासेना प्रयत्न करत असते.